nakul bhoir या तरुणाचा खून झाल्याची बातमी चोवीस तारखेला म्हणजे शुक्रवारी सकाळी आली. nakul bhoir सामाजिक कार्यात सक्रिय असणारा तरुण आपल्या पत्नीला नगरसेवक करायचं म्हणून वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत होता. सोशल मीडियावरही तो सक्रिय असायचा. सहसा कोणाच्या अध्यात्मध्यात नसणाऱ्या या तरुणाच्या खुनाची बातमी ऐकून अनेकांना धक्का बसला. पण त्याहून अधिक धक्कादायक गोष्ट होती ती म्हणजे त्याचा खून त्याच्याच बायकोने केला होता. मध्यरात्रीच्या सुमारास नवरा बायकोची भांडणं सुरू झाली. नकुलने आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेणं सुरू केलं व या भांडणातूनच नकुलच्या पत्नीने त्याचा गळा आवळून खून केला असं सांगण्यात येऊ लागलं. पण त्यानंतर अनेक जण संशय व्यक्त करू लागले. सहसा नवरा बायकोच्या भांडणात पुरुष ताकदीने वरचढ ठरतो. नशेच्या आहारी गेलेल्या पुरुषांना आपण काय करतोय याचा अंदाज देखील येत नाही. अशा भांडणात आपल्या पत्नीला मारून टाकल्याच्या अनेक बातम्या येत असतात. पण बायकोने एकट्याने मध्यरात्री आपल्या पतीचा खून केल्याने सोशल मीडियातून संशय व्यक्त केला जाऊ लागला. एक स्त्री एका पुरुषाला एकट्याने कसं संपू शकते, नेमकं काय झालं होतं अशा शंका विचारल्या जाऊ लागल्या. हे प्रकरण नेमकं काय होतं तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर शुक्रवारच्या पहाटेच्या सुमारास पोलीस नियंत्रण कक्षाला एक फोन आला. या फोनवर एक स्त्री रडवेल्या सुरात सांगत होती की माझं आणि माझ्या नवऱ्याचं भांडण झालंय आणि मी त्याला मारून टाकलंय. हा फोन नियंत्रण कक्षाला साधारण साडेतीनच्या सुमारास आला होता. त्यानंतर दिलेल्या पत्त्यावर pimpri chinchwad पोलिसांची टीम पोहोचली. तिथे दृश्य म्हणजे नवऱ्याचा मृतदेह पडलेला आहे आणि त्याची शेजारी त्याची पत्नी चैताली रडत बसली आहे. नकुलचं वय साधारण चाळीस वर्षांचं तर चैताली अठ्ठावीस वर्षांची. दोघांचंही नाव राजकारणाशी चांगलंच जोडलं गेलेलं. चिंचवडमध्ये त्याचा चांगला जनसंपर्क होता. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड अशा संघटनेत नकुल पदाधिकारी होता. शिवाय राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात तो सक्रिय होता. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनात त्याचा सक्रिय सहभाग होता. सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या नकुलची ओळख याच कामातून चैताली चौधरी सोबत झाली. चैताली देखील चिंचवड परिसरातच राहायची. सामाजिक कामातून त्यांची ओळख, ओळखीतून मैत्री आणि मैत्रीतून प्रेम. दोघांच्या वयात बारा वर्षांचं अंतर होतं, पण एकसारखी आवड निवड म्हणून घरच्यांनी देखील लग्नाला विरोध केला नाही. दोन हजार अठराच्या सुमारास या दोघांनीही लग्न केलं. लग्नानंतर चैताली आणि नकुलला दोन मुली झाल्या. आज एकीचं वय पाच वर्ष तर दुसरीचं वय दोन वर्ष. घर, संसार आणि राजकारण अशा तिन्ही गोष्टी हे जोडपं जुळवून आणत होतं. चैतालीसाठी नकुलने साड्यांचं दुकान सुरू केलं होतं. सोशल मीडियावर त्यांचे एकत्र फोटो दिसू लागले. प्रत्येक कार्यक्रमात हसतमुख असणारे हे जोडपं. कोणालाही या दोघांमधील संबंध इतके टोकाचे होते याची पुसटशी देखील कल्पना नव्हती. नकुल कधी चार चौघांमध्ये भांडला आणि दोघांमध्ये कधी सर्वाधिक भांडण झाली आहेत असं एकदाही झालं नव्हतं. असो, तर चैतालीला आगामी निवडणुकीत नगरसेवक पदासाठी लढायचं होतं. दोघांनी मिळून त्यासाठी कार्यक्रम घेण्यास सुरुवात केली. अगदी काही दिवसांपूर्वी दिवाळी पहाटेचा जो कार्यक्रम झाला होता तो या दोघांनी मिळून आयोजित केला होता. आपल्या दोन लहान मुलींसोबत नकुल चैतालीच्या जोडीची चर्चा या कार्यक्रमात देखील झाली होती. साहजिकच वरून वरून सगळं चांगलं दिसत असताना असं अचानक कसं घडलं हा मूळ प्रश्न या खुनानंतर विचारला जाऊ लागला. त्यासाठी त्या रात्री नेमकं काय घडलं हे पाहावं लागेल.
तर गुरुवारी म्हणजेच तेवीस ऑक्टोबरला दिवाळी पहाटचा कार्यक्रम, पाहुण्या रावळ्यांच्या भेटी आवरून दोघंच निवांत वेळ घालू असं नवरा बायकोनं ठरवलं. नकुल आणि चैताली जिथे राहतात त्यांच्या घरापासून शंभर मीटरच्या अंतरावर आरोग्य विभागाची एक इमारत आहे. ही इमारत वापरत नाही, त्याची किल्ली नकुलकडेच असायची. गुरुवारी रात्री याच इमारतीत आपण दोघेही दारू पीत गप्पा मारत बसू असा प्लॅन या जोडप्याने केला. गुरुवारच्या रात्री साडेदहाच्या सुमारास हे दोघे या इमारतीत गेले. सगळी व्यवस्था चैतालीनेच केली होती. दोघेही गप्पा मारत बसले. घेतलेले कार्यक्रम, निवडणुकीची गणितं या संदर्भातून दोघांचं बोलणं सुरू झालं. पेगवर पेग रिचत गेले आणि रात्रीचे साधारण बारा वाजून गेले. दोघांनाही दारू जास्त झाली, त्यातच नकुलला अतिच. दारूच्या नशेतच नकुलचा बोलण्याचा सूर बदलत गेला. तो चैतालीच्या चारित्र्यावर संशय घेऊ लागला. दोघांची बाचाबाची सुरू झाली आणि त्याची जागा कडाक्याच्या भांडणाने घेतली. दारूच्या नशेत असल्यावर नकुलचा ताबा जायचा. चैतालीचं कुठेतरी अफेअर आहे असा संशय तो घ्यायचा आणि त्यातूनच मारहाण देखील व्हायची. पण हे सगळं बंद खोलीत दोघांच्या मध्येच घडायचं. चार चौघात कुटुंबात नकुल कधी अशी भांडणं करायचा नाही. बोलाबोली आणि भांडणात रात्रीचे अडीच वाजले. नकुल दारूच्या नशेत पूर्णपणे बुडाला होता. त्याला स्वतःचा तोल देखील सावरत नव्हता. तरीही नकुल चैतालीच्या अंगावर धावून गेला. नकुलचा प्रतिकार करत चैतालीने देखील नकुलला मारहाण सुरू केली. या मारहाणीतच चैतालीने नकुलच्या गळ्याभोवती आपली ओढणी गुंडाळली आणि जोराने त्याचा गळा आवळला. पण जोपर्यंत चैतालीला आपली चूक कळाली तोपर्यंत नकुलने जीव सोडला होता. आपल्या हातून नवऱ्याचा खून झाल्यानंतर चैताली भानावर आली आणि तिने पोलिसांना फोन करत घडलेला सगळा प्रकार सांगितला. पोलीस घटनास्थळावर गेले तेव्हा नकुलच्या मृतदेहाशेजारी बसून चैताली रडत होती. आता या संपूर्ण घटनाक्रमावर सोशल मीडियातून संशय का घेतला जातोय? तर पहिली गोष्ट म्हणजे एकटी बायको नवऱ्याला कशी मारू शकते? चैताली अंगापिंडाने नकुलपेक्षा मजबूत होती. त्यातच नकुल दारूच्या आहारी गेला होता. पूर्णपणे नशेत असलेल्या नकुलला धड उभा देखील राहता येत नव्हतं. अशा अवस्थेत चैताली नकुलवर वरचढ ठरली असेल असा अंदाज बांधला जातोय. पण त्याचसोबत विचारण्यात येणारी दुसरी शंका, रात्री साडेदहाला हे दोघे नवरा बायको दारू पित होते आणि घटना अडीच तीनच्या सुमारास झाली. या दरम्यान तिथे तिसरी कोणी व्यक्ती उपस्थित होती का? कोणाच्या मध्यस्थीने हे करण्यात आलं का? अर्थात हा प्रश्न एकट्या पत्नीने गळा आवळून खून कसा केला म्हणूनच विचारला जातोय. शिवाय नकुल स्वतः माळ घालायचा, तो दारू पित नव्हता असे दावेही त्याला ओळखणारे करतायत. पण इथेही एखादा व्यक्ती दारू पितच नव्हता असं ठामपणे कोणालाच सांगता येत नाही. या प्रकरणावर संशय घेण्याचं अजून एक कारण म्हणजे नवरा बायकोमधली ही भांडणं कधी कुटुंबासमोर, पाहुण्यांसमोर झालीच नाहीत. अगदी एकमेकांच्या घरच्यांना देखील याची इतकी टोकाची भांडणं होऊ शकतात याबाबत शंका असल्याचं सांगण्यात येतं. वरून वरून खुश असल्याचं दाखवणारं हे जोडपं एकमेकांचा खून करण्यापर्यंत कसं जाऊ शकतो या प्रश्नामुळे या संपूर्ण प्रकरणाबाबत संशय व्यक्त केला जातोय. चैताली सध्या पोलीस कोठडीत आहे. सध्याच्या तपासात तरी चैतालीनेच दारूच्या नशेत असणाऱ्या नकुलला मारलं, त्याचं कारण वारंवार चारित्र्यावर संशय घेणं हेच होतं हे आता समोर आलंय. तुम्हाला या घटनेबाबतीत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.